जलशुद्धीकरण नवीन केंद्र आपण या ठिकाणी जो शब्द आम्ही निवडणुकीमध्ये लोकांना दिला होता, जनतेला दिला होता की तुम्हाला आम्ही रोज पाणी देऊ किंवा एक दिवसाआड तरी पाणी तुम्हाला देऊ. पहिल्या दिवस फर्स्ट डे निवडून आल्यानंतर फर्स्ट डे आम्ही माननीय आयुक्त आम्ही सर्व बसलो, आम्ही याच्यावरती काम केलं आणि पहिल्याच महिन्यामध्ये कामाला सुरुवात केली. आज ते काम तुम्हाला आम्ही दाखवायला इथं आणलेलं आहे. जवळपास दिवाळीच्या आसपास माझा प्रयत्न आहे, मी अगोदरही या ठिकाणी येऊन गेलो, मी आयुक्त महोदय आम्ही सातत्याने चकरा या ठिकाणी मारतो. आमचा प्रयत्न आहे की दिवाळीच्या अगोदरच लोकांना पाणी मिळालं पाहिजे. दिवाळीच्या आठ दिवस अगोदरपासून पाणी जर देता आलं आम्हाला, आणि तशी यंत्रणा आम्ही कामाला लावलेली आहे. काम थोडंसं टेक्निकल असल्यामुळं त्यात थोडी शंका आहे, दिवाळीपर्यंत पाणी मिळेल का नाही मिळेल, परंतु आमचा आणि महानगरपालिकेचा शंभर टक्के प्रयत्न आहे की यातून दिवाळीच्या आसपास आपल्याला हे पाणी देता आलं पाहिजे. नाही दिवाळीला देता आलं तर एक महिन्याच्या मागं पुढं त्या काळात नोव्हेंबर डिसेंबरच्या कालखंडामध्ये एक दिवसाआड पाणी देण्याचा संकल्प किंवा जे वचन झालेल्या निवडणुकीच्या काळात आम्ही दिलं होतं जनतेला, ते वचन निश्चितपणे पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. या सर्व कामाच्या निमित्ताने हा संपूर्ण परिसर आपला आहे. यामध्ये जवळपास दोन कोटी चार लाख रुपयाचा आम्ही संरक्षण भिंत या ठिकाणी बांधतो. इंदेवाडी इथं आपण बावीस दशलक्ष लिटरचा एक मोठा जलकुंभ आपण त्या ठिकाणी बांधतो, तोही जलकुंभ जवळपास दोन कोटी रुपयाचा आहे. बाकी उर्वरित कामं तुम्हाला मी सांगतो अजून, जर तो इंदवाडीपासून तर मंगळ बाजारपर्यंत पाईपलाईन टाकण्यासाठी आपण दहा कोटी रुपये खर्च करतो तो वेगळे, मला वाटतं ते आपण घाणेवाडीच्या याच्यात घेऊया बैठकीमध्ये. त्यामुळं मी सर्व मान्यवर पत्रकार महोदयांना आपल्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो की आम्ही यामध्ये लक्ष घातलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, अजितदादा पवार, सर्व पक्षाचे नेते, या सर्वांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये या कामामध्ये सहकार्य केलेलं आहे. मी जालनेकरांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण जो काही विश्वास आमच्यावरती टाकला त्या विश्वासाच्या पात्र ठरण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी निश्चितपणे करतो. दिवाळी किंवा दिवाळीच्या आसपास प्रत्येकाच्या घरामध्ये रोज पाणी येऊ शकेल किंवा एक दिवसाला पाणी येऊ शकेल अशा प्रकारची ही नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या निमित्ताने महापालिकेचे आयुक्त माननीय संतोषजी खांडेकर साहेब यांनीही खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी सांभाळलेली आहे. डे टू डे रोज या सर्व बाबीवर ते लक्ष ठेवून आहेत, या सर्व बाबीवर ते मॉनिटरिंग या ठिकाणी करतात. मी राज्य सरकारच्या वतीने त्यांचंही अभिनंदन करतो, माझ्या वतीने अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या कामामध्ये लक्ष या ठिकाणी घातलं आणि ते स्वतः रोज पुढाकार घेऊन डे टू डे ते या गोष्टीचा ते पाठपुरावा करतात आणि काम कुठपर्यंत आलं या गोष्टीचा आढावा घेतात. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून खात्री देऊ इच्छितो की दिवाळीचा पर्यंतच आमचा प्रयत्न राहील पाणी देण्याचा, नाही झालं तर पंधरा दिवस महिनाभर मागं पुढं होईल, परंतु आता जालनेकरांचं नाव पाण्यामुळं आपल्या राज्यात, आपल्या प्रांतात किंवा बाहेर बदनाम होणार नाही याची खात्री आम्ही या ठिकाणी बाळगूया. एका महत्त्वपूर्ण अशा प्रश्नाकडं आपलं सर्वांचं लक्ष वेधण्यासाठी मी आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. माझी विनंती आपल्या सर्वांना की आपण आमचा हा मेसेज जनतेपर्यंत जावा या संदर्भाने आपण या ठिकाणी आपल्या वर्तमानपत्रातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून या बातम्या प्रसारित कराव्या आणि लोकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करावा की आता निश्चितपणे जालन्याची तहान दिवाळीच्या आसपास या ठिकाणी भागली जाणार आहे. तोपर्यंत आता टंचाई आहे, टंचाईमध्ये आम्ही काही नियोजन करता येतं का तेही बघतो. मान माझं माननीय आयुक्ताशी कायम बोलणं होत आहे. मी माननीय जिल्हाधिकारी सु महोदयाला सुद्धा बोललो की टंचाई जालन्यामध्ये आहे, जशी ग्रामीणमध्ये आहे तशी जालन्यामध्ये टंचाई आहे. त्या संदर्भाने आपल्याला काय करता येतं, महानगरपालिका तो भार उचलू शकते का, किंवा महा महानगरपालिका भार उचलू शकत नसेल तर विशेष बाब म्हणून नगरपालिका त्यामध्ये, राज्य शासन त्यामध्ये भार उचलू शकते का? जर दोघांनी भार उचलला नाही तर पण पक्षीय पातळीवर आम्ही तो भार उचलण्याचा सुद्धा संकल्प या ठिकाणी करतो. आपण सर्व आपल्या वर्तमानपत्रातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या या बाबीला प्रसिद्धी द्यावी ही विनंती. आपण शहरातले एक शुद्ध नागरिक आहात, त्यामुळं जसा नागरिकांचा प्रश्न आहे तसा हा तुमचाही प्रश्न आहे, त्यामुळे तुमचाही प्रश्न हा निश्चित पाण्याचा सुटतो. आपण प्रत्यक्ष तुम्हाला जे प्रश्न असेल ते प्रश्न विचारा आणि मग नंतर प्रत्यक्ष आपण साईट विजिट करू, ते काम आपण या ठिकाणी पाहूया. काही प्रश्न असतील आपले तर आपण.